नमस्कार, मी दीपक रमेश गोंदकर. मी प्रभाग क्रमांक 9 ब या जागेवरती उमेदवारी करत आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ या चिन्हावरती उभा आहे. या शिर्डी शहरामध्ये नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा पॅनल शिर्डी शहरामध्ये उमेदवारी करत आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह, त्यानंतर शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हे चिन्ह आणि RPI Athawale गट हे सर्व मिळून महायुतीचं पॅनल उभं राहिलेलं आहे. यामध्ये 9 नंबरमध्ये माझ्यासोबत 9 अ साठी अलकाताई गोतीस ह्या देखील घड्याळ चिन्हावरती उभ्या आहे. आम्ही दोघं जण घड्याळ चिन्ह घेऊन प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रचारामध्ये सक्रिय आहोत. गेल्या 8 ते 10 दिवसापासून आम्ही दोन्ही उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचत आहोत. आमच्या 9 नंबर प्रभागामध्ये इथले जे नगरसेवक होते यापूर्वीचे, आमचे वडील माननीय रमेशभाऊ गोंदकर यांनी या प्रभागाचं नेतृत्व यापूर्वी केलेलं आहे. तसेच आमचे काका माननीय गोपीनाथ बापू गोंदकर यांनी देखील नामदार साहेबांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये काम केलेलं आहे. या प्रभागाचे अनेक जे प्रश्न होते ते ऑलरेडी नामदार साहेब असतील किंवा सुजयदादा असतील यांच्या माध्यमातून ते मार्गी लागलेले आहेत. या आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 9 मध्ये एक नाल्या रस्त्याला काही घरं होते, 138 ते 70 घरं होते. त्यांचं अतिक्रमण म्हणजे ते बेघर झाले होते. परंतु या राज्यात असे कुठेही पुनर्वसन अतिक्रमण धारकांचं झालेलं नव्हतं. ते माननीय नामदार साहेबांच्या आणि सुजयदादा यांच्या नेतृत्वाखाली ह्या लोकांना घरं देण्याचे काम या साहेबांनी आणि दादांनी केलेलं आहे. 170 लोकांना या ठिकाणी घरासाठी जागा, शिर्डी सारख्या शहरामध्ये आज जागेचं मूल्य भरपूर आहे, त्यांना मोफत 1 रुपया मात्र याच्यामध्ये त्यांना जागा देण्याचं काम साहेबांनी आणि दादांनी केलेलं आहे. आज लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आम्ही आज तळागाळात फिरतोय. आज घरकुलाचे जे प्रश्न आहे, लोकांना अपेक्षा होती की आम्हाला घर मिळावं, ते दादांनी साहेबांनी घरपट्टीच्या मार्फत तो कार्यक्रम घेऊन घरपट्ट्या वाटप ऑलरेडी झालेला आहे. आता दादांचा शब्द, दादांनी त्या दिवशी इथे प्रभागामध्ये जी सभा झाली त्याच्यामध्ये दादांनी आश्वस्त केलं की कुठलाही ह्या प्रभागातील त्या नाला रोडवरचा एकही कुटुंब बिना घराचं कुणीही राहणार नाही, हा दादांनी आम्हाला त्या ठिकाणी सर्वांना शब्द दिलेला आहे. आणि प्रभागामध्ये घरकुलाचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर तिथे अंगणवाडी, जिथे ज्या राधाकृष्ण नगर म्हणून मान्य नामदार साहेबांच्या नावाने त्या नगराला नाव देण्यात आलेलं आहे. आणि आज तुम्ही जर जाऊन बघू शकता की तेथे ह्या लोकांना घरं बांधण्याच्या पूर्वी ऑलरेडी तिथे रस्ते असतील, तिथे ड्रेनेज लाईन असेल, स्ट्रीट लाईट असेल, ऑलरेडी त्याचं काम पूर्णपणे झालेलं आहे आणि तेथे अंगणवाडी देखील सुरू झालेली आहे. म्हणजे असं की लोक राहण्याला यायच्या पूर्वीच सर्व व्यवस्था सुजयदादांच्या मार्फत या ठिकाणी झालेली आहे.
तर या लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ते म्हणतात की आम्ही सुजयदादा असतील, साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली जे उमेदवार उभे आहेत त्यांना आम्ही भरघोस मताने या ठिकाणी निवडून देतील असा विश्वास आम्हाला लोक देत आहेत. तर नक्कीच फिरत असताना आम्हाला त्याचा चांगला अनुभव मिळतोय. आमच्या प्रभागामध्ये हात विक्री करणारे असतील, पत विक्रेता करते असतील, अशी पण संख्या मोठी प्रमाणात आहे. तर दादांनी पण त्या ठिकाणी शब्द दिला की नगरपालिकेमार्फत आपण त्यांना जागा उपलब्ध करून दिली पाहिजे की त्या ठिकाणी सगळ्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांना एक जागा मिळाली, हक्काचं तिथं त्यांना व्यवसाय करता येईल आणि त्यांचा रोजगाराचा प्रश्न हा सुटला पाहिजे, असं दादांचा पण हेतू आहे. आणि ती देखील मागणी आम्ही या ठिकाणी दादांना केलेली आहे, सुजय दादांना. तर त्या ठिकाणी त्यांना एक परमनंट जागा जिथे ते व्यवसाय करू शकतात अशी जागा आपण नगरपालिकेच्या मार्फत देण्याचा आमचा ध्यास आहे. माझं ते आता मी ज्यावेळेस मला लोक निवडून देतील तर त्यावेळेस आम्ही दादा असतील, साहेब असतील, म्हणजे गोपीनाथ बापू गोंदकर असतील, आम्ही सर्व मिळून हे जे प्रश्न आहे हे आम्ही मार्गी लावण्याच्या याच्यामध्ये आहे. मी या ठिकाणी एक उच्च शिक्षित उमेदवार आहे असं मी सांगतो. माझं MBA शिक्षण झालेलं आहे, फायनान्स याच्यामध्ये माझं MBA शिक्षण झालेलं आहे. मी 2 वर्ष इन्फोसिस सारख्या कंपनीमध्ये जॉब देखील केलेला आहे आणि एक शिकलेला तरुण आपल्यामध्ये सर्वसामान्य लोकांमध्ये मी पहिल्यापासून राहतो. गेल्या मी एका पक्षाचा शहराध्यक्ष पण आहे, तर मी जवळपास 15 वर्षापासून समाजकार्यामध्ये मी असतो. माझ्या कुटुंबाला देखील समाजकार्याची आवड आहे आणि नगरसेवक पद आमच्या घरामध्ये असल्या कारणाने लोकांचे प्रश्नाची जाणीव आम्हाला देखील आहे. आणि शिर्डी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत असताना आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार, तसेच आमचे कोपरगाव तालुक्याचे आमदार माननीय आशुतोषदादा काळे, तसेच प्रदेश सरचिटणीस संग्रामदादा कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस हे चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि महायुतीमध्ये सुजयदादा यांनी आम्हाला राष्ट्रवादीला चांगल्या जागा देऊन, सन्मानपूर्वक जागा देऊन आम्हाला मोठी काम करण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे. नक्कीच आपण सांगितल्याप्रमाणे या प्रभागामध्ये मुस्लिम बांधव असतील, हिंदू धर्माचे लोक असतील आणि अनेक जाती धर्माचे लोक अनेक वर्षापासून या ठिकाणी वास्तव्यात आहे. या ठिकाणी मी एक सांगू शकतो की आपण शिर्डी शहर हे साईबाबांची पुण्यनगरी आहे आणि साईबाबांचा जो संदेश आहे सबका मालिक एक हा जगप्रसिद्ध आहे. तर बाबांच्या नगरीमधून जर सबका मालिक एक हा जगभरात जाऊ शकतो तर बाबांच्या नगरीमध्ये सबका मालिक एक हा जो मंत्र आहे हा शिर्डीमध्ये पाळला गेला पाहिजे आणि तो सर्व जाती धर्माचे लोक हे खूप आनंदाने पाळतात. आज आमच्या प्रभागामध्ये मुस्लिम समाजाचे कुटुंब असतील, हिंदू समाजाचे कुटुंब असतील, हे एकत्रित राहतात. कुठल्याही प्रकारचा तणाव या ठिकाणी आजपर्यंत तरी झालेला नाही आणि सर्व गुन्हे गोविंदांनी एकत्रित चांगले राहतात. चांगले मुस्लिम समाजाची संख्या पण लक्षणीय आहे. हिंदू समाजाची संख्या पण लक्षणीय आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा तणाव आजपर्यंत या ठिकाणी झालेला नाहीये. आणि बाबांच्या आशीर्वादाने इथून पुढे सुद्धा ज्यावेळेस मी ह्या लोकांचं प्रतिनिधी करायची मला संधी ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस सुद्धा जातीय सलोखा राखणं माझं देखील कर्तव्य आहे. आणि मी देखील सर्व समाजांना आवाहन करेन की आपण जातीय सलोख्याने एकोप्याने आपण सर्व बंधुभावाने एकत्रित राहू आणि सबका मालिक संदेशाचं आपण देखील सर्वजण पालन करू. नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्या नेतृत्वावर मुस्लिम समाज हा नेहमी विश्वास ठेवून आलेला आहे. जरी आज ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत तरी देखील शिर्डी शहरामध्ये मुस्लिम समाज हा पूर्णपणे भारतीय जनता पार्टी म्हणजेच राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाठीमागे नेहमीच आहे. आणि तोच फायदा किंवा तोच त्याच गोष्टीचा या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये देखील मुस्लिम समाजाने आम्हाला पाठिंबा दिला आहे. ते लोक सुद्धा आमच्यासोबत प्रचारामध्ये सहभागी आहे. या गोष्टीचा मला नक्कीच आनंद आहे. या निमित्ताने मी सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 2 तारखेला 2 डिसेंबर सकाळी 7:30 ते संध्याकाळी 7 5:30 वाजेपर्यंत या ठिकाणी आपण साईनाथ हायस्कूल येथे जाऊन आम्हा सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी मतदान करावे. आणि आमचं चिन्ह नगराध्यक्षासाठी कमळ आणि 9 नंबर प्रभागामध्ये 2 घड्याळ असे चिन्ह आहे. आपण मला आशीर्वाद रूपी मतदान करावं असं मी सर्व मतदार बंधू भगिनी माता भगिनी यांना विनंती करतो. धन्यवाद.